V K R news आवाज युवकांचा, गणेश कंकाळ आपले स्वागत करतो. आज आपण महाराष्ट्र बँक तंत्रज्ञ उच्च शाखा आणि त्याचं हेड ऑफिस जे आहे गडकरी चौकामध्ये आहे. आज रोजी आपण आपल्यासोबत राऊत म्हणून आहेत, यांचं जे काही अडचण आली यांच्या कर्ज मंजुरीसाठी आज त्यांच्याकडनं जाणून घेऊ आपण की त्यांचं इथं काय त्रास झाला आहे, त्यांना काय न्याय पाहिजे. राऊत साहेब, V K R न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. काय अडचण आली आपल्याला?
साहेब, मी साधारण अ, दीड एक वर्षापासून बँकेबद्दल ऐकून होतो. तिथं मिसेसच्या नावाने मी स्वयंरोजगार योजनेमध्ये लोन अप्लाय केलं होतं. बँकेने सर्व कागदपत्र चेक करून आमचं लोन मंजूर केलं आणि त्यानंतर अ, मिसेसला प्रशिक्षणासाठी पाठवलं स्वयंरोजगाराच्या. तिथं पंधरा दिवस प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण करून अ, नंतर आम्हाला यांनी आज करतो, उद्या करतो, डिस्बर्स करतो, उद्या होईल, आठ दिवसात होईल असं करून आत्तापर्यंत यांनी चकरा मारायला दमवले साहेब. आणि माझं तोपर्यंत मी युनिट उभारण्यासाठी लोकांकडनं कर्जरूपी थोडी थोडी रक्कम घेऊन अ, युनिटचं काम चालू केलं आणि तिथं पण कर्जबाजारी होऊन गेलो साहेब. आणि आत्तापर्यंत यांनी मला फिरून फिरून अ, उद्या करतो, परवा देतो असं करत करत अजूनपर्यंत लोन दिला नाही. एकही रुपयाचा मला या यांच्याकडे लाभ नाही. तर आज रोजी माझं कर्ज मंजूर होतं, पण आता अचानक असं असं सांगायला लागले ते काही तर तुमचं कर्ज मंजूर नामंजूर दिसतं आहे. आणि म्हटलं कारण काय साहेब? ते कारण पण सांगत नाही आम्हाला, दिसत नाही म्हणे, तुम्ही तिकडे जाऊन तपास करा, डी I सीला करा किंवा कुठं दुसरीकडे तपास करा म्हणे, आम्ही नाही सांगू शकत तुम्हाला. त्यामुळे आज रोजी मी आधीच कर्जबाजारी असून आधी परत कर्जबाजारी होऊन गेलो आहे आणि मला युनिट उभारायला पैसा नाही आणि मला कुठल्या पद्धतीने आता कोणीच हे करत नाही. मला उपोषणाला बसल्याशिवाय पर्याय नाही. आता मी सात एक दिवस वाट बघतो, सात दिवसात बँकेने दखल घेतली तुमच्या माध्यमातून काही तर बघू, नाही तर मला सात दिवसात बँकेसमोर उपोषणाला बसण्याशिवाय गत्यंतर नाही.
आपण बघितलंय की जर राऊत साहेबांचं सिबिल चांगलं आहे, त्यांच्याकडे जागा आहे आणि हे सगळं बघून बँकेने जर त्यांना कर्ज मंजुरी दिलेली आहे आणि पंधरा दिवसाचा कोर्स जो स्थानिक नाही आहे तो नाशिकपासून एक तीस किलोमीटरवरती आहे आणि या तीस किलोमीटर असताना पंधरा दिवस तिथं एका लेडीजला तिथं जाणं थांबणं हा खूप मोठा विषय आहे. आणि एवढं सगळं करून जर समजा कर्ज नामंजूर होत असेल तर ही ख खरंच आहे वाईट गोष्ट आहे. आणि हा V K R न्यूजचा फक्त हा पहिला भाग आहे. पुढच्या भागामध्ये आपण याच बँकेने वीस ते पंचवीस प्रपोजल फेक केलेले आहेत आणि या फेकमध्ये करोडोची उलाढाल ही झालेली आहे, करोडोचं करप्शन झालेलं आहे, करोडोचा घोटाळा झालेला आहे आणि करोडोचे नुकसान आर्थिक इथं झालेलं आहे. आणि याच्यामध्ये या करोडोच्या याच्यामध्ये जवळजवळ एक अधिकारी नाही तर याच्यामध्ये खालपासून तर वरपर्यंत सर्वच अधिकारी याच्यामध्ये जबाबदार आहेत. आणि जे कर्ज वीस ते पंचवीस लोकांना कर्ज वाटप झालेले त्याच्यातलंही त्यांनी पाच टक्के कर्ज वाटप केलेले, पंच्याण्णव टक्के दिलेले नाही आहे. हाही सुशिक्षित बेरोजगारांसाठी एक त्यांच्यावरती अन्याय आहे आणि त्यांना बाकीचं कर्ज वाटप केलेलं नाही आहे. म्हणजे तुम्ही बँकेच्या लोकांना पैसे द्या आणि कर्ज घ्या अशी परिस्थिती आहे.
बरोबर.
आपल्यासोबत जे रावसाहेब आहेत, या रावसाहेबांनी एक रुपया न देता माझे कर्ज मंजूर करून द्या अशी भूमिका ठेवल्यामुळं त्यांचं झालेलं कर्ज मंजूर ते नामंजूर करण्यात आलेले आहे. आणि सांगताना त्यांना चुकीची माहिती माहिती अशी दिली जाते की तुम्ही डी आय सीला जा, परंतु डी आय सीला जायची गरज काय? जर बँक कर्ज मंजूर करते डी आय सीला जायची काय गरज आहे? आज आपण पहिल्या भागात फक्त एका लाभार्थ्याचं काय नुकसान झालेलं ते बघितलेले आहे. पुढच्या भागामध्ये आपण पुराव्यानिशी वीस ते तीस लोकांचे सँक्शन लेटर आणि त्यांच्या अकाउंटवरनं जे पैशाची अफरातफरी झालेली आहे हे पुराव्यासकट आपण परत येतच मुलाखत घेणार आणि त्या मुलाखतीमध्ये आपण जेवढे भ्रष्टाचार अधिकारी आहेत या बँक ऑफ महाराष्ट्राचे या सर्वांचं भांडाफोड करणार. एकनाथ आयर पण आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊया त्यांना काय अडचण आहे.
नमस्कार, म- माझं नाव एकनाथ आहे. मी पी एम विश्वकर्मा योजनेअंतर्गत प्रशिक्षण घेतलं. पी एम विश्वकर्मा योजनेअंतर्गत प्रशिक्षण घेतलं आणि त्यानंतर माझं अकाउंट असलेल्या खा बँकेमध्ये जे अवेलेबल आहे, जे महाराष्ट्र बँक, तिथे मी आलो आणि चौकशी केली. ते म्हणे देऊ देऊ असं करता करता महिना लावला. त्याच्यानंतर परत इन्क्वायरी चालू केली. असं तसं सगळं झाल्यानंतर लास्ट टाइम ज्यावेळी माझं प्रकरण करायचं त्यावेळेस त्यांनी माझं आधार चेक केलं. आधार म्हणे तुमचं गावाकडचं, तुम्हाला इथं लोन मिळणार नाही. पण पी एम नरेंद्र मोदींची योजना अशी आहे, ज्या बँकेत तुमचं अकाउंट असेल तिथे तुम्हाला एक लाख रुपये देणं बंधनकारक असताना हे आरेरावी करतायत. मला परत अ, इथलं खातं बंद करायला लावलं, गावाकडे खातं खोलायला लावलं. आता गावाकडची बँक म्हणते की आमच्याकडे तुमची फॅसिलिटीज नाही, आमच्याकडे तुमचं गावच नाही, त्याच्यामुळे तुम्हाला काही लोन मिळणार नाही. अशा प्रकारे या बँकेने माझी फसवणूक केली. पी एम विश्वकर्मा योजनेअंतर्गत मला कर्ज मंजूर केलं नाही. मला दोन महिने हेलपाटे मारायला लावले आणि आता माझे महिने काही कित्येक महिने वाया चालले आहेत. मी सुशिक्षित बेरोजगार असून मला रोजगाराची संधी उपलब्ध न न झाल्यामुळे या बँकेला सर्व दोष आहे.
आपण बघितलं की दिवसेंदिवस इथे बँकेत येणारे जे कर्जदार आहेत यांची संख्या ही वाढतच आहे आणि या शाखेमध्ये ज्यांचेही सेव्हिंग खाते, करंट खाते, एफ डी, मोठे सरकारी खाते, तर यांना माझी विनंती असेल की तुम्ही एकदा बँकेमध्ये येऊन तुम्ही एकदा एकदा चेक करावे, कारण या बँकेमध्ये करोडोचा घोटाळा झालेला आहे आणि तो काही दिवसात ओपन होणार आहे. ज्यांचे इथं अकाउंट आहेत त्यांचा पैसा इथं वापरला गेलेला नाही ना, हे एकदा तुम्ही पडताळून बघा. V K R news, Ganesh Kantav. Jai Hind, Jai Bharat.